महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान म्हणजेच उमेद अंतर्गत सातवे तालुका पन्हाळा बचत गटातील गरजू महिलांना स्वस्त दरात बियाणे वाटप. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत पन्हाळा तालुक्यातील सातवे प्रभागातील गरजू महिलांसाठी उपयुक्त उपक्रम राबवण्यात आला. अवनी प्रभागात अवनी प्रभागातील बचत गटातील महिलांना भात, सोयाबीन, हायब्रीड व भुईमुग असे शेतीसाठी उपयुक्त बियाणांचं वाटप सवलतीच्या व स्वस्त दरात देण्यात आलं. हा उपक्रम विशेषतः शेतकरी महिलांच्या आर्थिक सबलीकरणासाठी व शेती उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त ठरला. या कार्यक्रमासाठी तालुका अभियान व्यवस्थापक तमर मुजावर, प्रभाग समन्वयक माधुरी मोरे, पशु व्यवस्थापक वसंत यादव हे मान्यवर उपस्थित होते. यांच्यासह सातवे प्रभागातील सर्व सी आर पी, कृषी सखी, पशुसखी तसेच मोठ्या संख्येनं बचत गटातील महिला उपस्थित होत्या. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी महिलांना आत्मनिर्भरतेच्या दिशेनं पावलं उचलण्याचं आवाहन केलं. बियाणांचं सवलतीत वाटप केवळ आर्थिक मदत न राहता महिलांच्या शेती व्यवसायात आत्मविश्वास निर्माण करणारा एक महत्त्वाचा टप्पा असल्याचंही ते म्हणाले. या उपक्रमामुळे महिलांनी चांगल्या दर्जाची बियाणं मिळाल्यानं आगामी खरीप हंगामात उत्पन्न वाढ होण्यास हातभार लागेल असा विश्वास महिलांनी व्यक्त केला. ग्रामस्तरावर महिलांचं सक्षम बनवण्यासाठी अशा उपक्रमांचं महत्त्व अधोरेखित झालं.
मी पशुव्यवस्थापक वसंत यादव, महाराष्ट्र शासन ग्रामीण व पंचायत राज विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनज्योती अभियान या अभियाना अंतर्गत पशुव्यवस्थापक माझ म्हणून माझी निवड झालेली आहे. मी पहिलाच हा उपक्रम राबवत आहे. आपल्या प्रभाग संघ अवनी प्रभाग संघामध्ये कमीत कमी रेटमध्ये बियाणे उपलब्ध करून देण्यासाठी मी सर्व महिलांची मागणी घेतली व त्या मागणीप्रमाणे मी सगळ्यांना बियाणे उपलब्ध करून देण्यासाठी हा कार्यक्रम घेतलेला आहे.